ही गोष्ट आहे दोन शास्त्रज्ञांची, एकाच काळात एकाच विचारांपर्यंत पोहोचलेल्या अल्फ्रेड रसेल Wallace आणि चार्ल्स डार्विन यांची. 1830चे दशक. डार्विन जहाजावरून जग फिरत होता. कधी समुद्रकिनाऱ्यावर कासवांच्या पाऊलखुणा पाहत, तर कधी गॅलापागोस बेटांवरील पक्ष्यांचं निरीक्षण करत. निसर्गाच्या असंख्य रूपांनी त्याच्या मनात एक धाडसी कल्पना आकार घेत होती. प्रजाती बदलतात, काही संपतात, काही जगतात. पण का? कशामुळे? उत्तर होतं नॅचरल सिलेक्शन. पण डार्विन थांबला. अजून पुरावे, अजून अभ्यास. तो जवळपास 20 वर्ष शांत बसून राहिला. दुसरीकडे Wallace, साधा पण जिद्दी संशोधक. आग्नेय आशियाच्या जंगलात डास, किडे, उष्णकटिबंधीय ताप सगळ्यांचा सामना करत तो निरीक्षणं करत राहिला. आणि मग एक दिवस त्यालाही एक कल्पना सुचली. त्याने निबंध लिहून डार्विनला पाठवला आणि डार्विन हादरला. ही त्याचीच तर कल्पना होती. मग 1 जुलै 1858 लंडनच्या लिनियन सोसायटीमध्ये डार्विन आणि Wallace या दोघांचंही काम एकत्र वाचलं गेलं आणि पहिल्यांदाच जगासमोर आलं theory of evolution by natural selection. त्याच्या पुढच्याच वर्षी डार्विनचं पुस्तक On the Origin of Species प्रसिद्ध झालं आणि इतिहासात evolution is equal to Darwin असं कोरलं गेलं. पण खरी गोष्ट अशी होती की नॅचरल सिलेक्शन या गोष्टीमागे दोन मेंदूंची कमाल होती, डार्विन आणि Wallace. फरक एवढाच की जो आपली कल्पना योग्य वेळी योग्य ताकदीने जगासमोर मांडतो, तोच इतिहासात कोरला जातो. ही गोष्ट शिकवते की कल्पना महत्वाची असतेच, पण तिचं योग्य वेळी मांडणं त्याहून महत्वाचं असतं. मला कॉमेंट करून सांगा की ही गोष्ट तुम्हाला आधीपासून माहीत होती का? आणि हो, फॅक्ट्स, पुस्तकं आणि लेखक आणखी जाणून घेण्यासाठी the book बिनला फॉलो करायला विसरू नका.